आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमेवाडी व कमलापूर येथील शेकाप कार्यकर्त्यांचा शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश. सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. गावोगावच्या प्रचारादरम्यान शेकडो युवक व ज्येष्ठ मंडळी शेकापमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करीत आहेत. गुरुवारी झालेल्या प्रचार सभेदरम्यान तालुक्यातील सोमेवाडी येथील शेकडो तरुणांनी व ज्येष्ठ मंडळींनी तसेच कमलापूर येथील तरुणांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून आमदार शहाजीबापू पाटील यांना पाठिंबा दिला आहे. सभेप्रसंगी आमदार शहाजीबापू पाटील, श्रीकांतदादा देशमुख, चेअरमन दगडू बाबर, उपसरपंच पोपट यादव, ग्रामपंचायत सदस्य दिनेश बाबर, ॲड शरद यादव, भगवान बाबर, गंगाराम चौगुले, संजय गोडसे, बाळासाहेब बाबर, सोमेवाडीतील शिवसेना भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी आदी उपस्थित होते. यामध्ये सोमेवाडी येथील महावीर काळेल, रामचंद्र काळेल, केशव काळेल, सूर्यकांत काळेल, ज्ञानू काळेल, पांडुरंग काळेल, मच्छिंद्र काळेल, लक्ष्मण काळेल, दत्तात्रय काळेल, शरद काळेल, नवनाथ काळेल, शंकर काळेल, महेश काळेल, जगन्नाथ काळेल, अग्नू काळेल, भोजलिंग काळेल, बाबासो काळेल, विष्णू काळेल, मारुती काळेल, चंद्रकांत काळेल, रामचंद्र काळेल, योगेश काळेल, संतोष काळेल, सचिन काळेल, सावंत काळेल, नारायण काळेल, विजय काळे, भोजलिंग काळेल, शिवाजी काळेल, दत्तात्रय काळेल, सुखदेव काळेल, नाथा काळेल, विठ्ठल काळेल, भोजलिंग काळेल, भगवान काळेल, तानाजी काळेल, वसंत काळेल, गोरख गौरव काळेल, अनाम काळेल, संतोष काळेल, गोरख खांडेकर, नारायण गोडसे, अजित करांडे, शरद खांडेकर, मयूर नरळे, प्रल्हाद नरळे, विटेकर मेजर, गोपीनाथ गोडसे, सोपान गळवे, प्रेम डुकरे आदींनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. गावातील ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते संजय खांडेकर, सुभाष खांडेकर, अनिल खांडेकर, सुधीर खांडेकर, गोरख खांडेकर, केशव काळे, संभाजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत दाखल झाली असून आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विजयासाठी रात्रंदिवस काम करू असे आश्वासन त्यांनी दिले.